Hey everyone, good morning. आज अ, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आम्ही चाललो आहे शेतावर. हां, तुम्ही बरोबर ऐकतायत, आज आम्ही चाललो आहे शेतावर. ॲक्च्युली भाऊजींचा आणि ताईचा फोन आला होता का आज लावायला कोण नाही, तर त्यांनी लावायला घेतलं आहे. आणि अ, जे गडी होते ते गेले आहेत पंढरपूरला. दोन दिवसांनी आषाढी एकादशी आहे, तर सगळे गेलेत पंढरपूरला, तर लावायला कोण नाही. तर भाऊजींनी आणि ताईने मला फोन केला आणि बोलवलं आहे शेतावर लावायला. तर मी आणि आई आज चाललोय शेतावर लावायला. तर आज खूप मजा येणार आहे, चांगला एक्सपिरियन्स येणार आहे आणि बघूया कसं जमतोय की नाही आपल्या शेती लावायला. बघा, चला आलेली आहे आमची, चला काष्टा मारून आणि शेतावर चला. आषाढी एकादशी निमित्त जनता विद्यालय मोपाडा शाळेची दिंडी आमच्या गावाच्या मंदिरात आली होती. ते पाहण्यासाठी आम्ही थांबलो होतो. हे पाहून आमचं सा आमच्या जुन्या आठवणी म्हणजे आमच्या शाळेच्या आठवणी आम्हाला आल्या आहेत. अतिशय भारी वाटलं दिंडी बघून. तर फायनली आपण ताईच्या घरी पोचलो. बघू शकता आमच्या ताईचं घर खूप छान आहे. आणि भाकरी इकरी रेडी आहेत. आता आम्हाला भाकरी घेऊन जायचं आहे शेतावर. चला निघूया शेतावर आता. बघू शकता गावाकडची घरं आणि गावाकडचं क्लायमेट बघू शकता. घरात काय क्लायमेट आहे, एक नंबर. हीच तर सुंदरता आहे आपल्या गावाकडची. अतिशय सुंदर असा क्लायमेट असतो. तर मित्रांनो, कामाची सुरुवात झालेली आहे. ॲक्च्युली जी दाढ लावली होती ते दाढ पूर्ण पक्ष्यांनी म्हणजे कबूतर आणि जे बगळे वगैरे येतात शेतामध्ये त्यांनी सगळं तो वाण खाल्लेला आहे. <coughs> त्याच्यामुळं <coughs> जास्त वाण आलेला आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या शेतामधून वाण उचललेला आहे आम्ही. ॲक्च्युली म्हणजे दुसऱ्या गावातल्या शेतातनं वाण उचलला आहे, टेम्पोमध्ये घेऊन आला आहे आणि तो घेऊन आता दुसरीकडे न्यायचं, तिकडे पुढे पुढच्या शेतात न्यायचं. असं वाण घेऊन आला मी दुसरीकडून. बघू शकतो ताई आमची. हा एवढा शेत लावून झालेला आहे. इकडून पुढचा थोडा शेत बाकी आहे, थोडा कमी पडा होता तर आम्ही घेऊन आलोय. ती बघू आई आई पण कामाची बघू शकता. आणि माझा मामासुद्धा आलाय आणि भाऊजीसुद्धा आलेले आहेत. बघू शकता अतिशय सुंदर आहे क्लायमेट. पाऊस आज आज पावसाची काही हजेरी नाही आहे, पण तरीसुद्धा सुंदर आहे, मजा येते.
आता त्यांची दोघांची आम्ही घरी गेलो तेव्हा
हा शेत लावायचं आहे, एवढाच आहे, मजा येणार आहे. पावसाची अजून हे नाही, पाऊस नाही आज, ऊन पडला आहे, त्याच्यामुळे आज खूप गरमी आहे, तर मजा येणार आहे आज. शेती लावायचा एक्सपिरियन्स घेतला पाहिजे सगळ्यांनी. सर्वांनी आपल्या पोरांना शेतीबद्दल थोडं तरी नॉलेज दिलं पाहिजे, खूप गरजेचं आहे. याच्यापुढे शेतकरीच फॉर्ममध्ये असणार आहे आणि शेतकऱ्याला डिमांड असणार आहे. कारण का मा रायगडमध्ये तर पन्नास टक्के शेतकरी शेती लावत नाहीत आणि पन्नास टक्के शेतकरी शेती लावत आहेत. अतिशय गर गरजेचं आहे शेती लावणे, कारण का शेती लावत नाही त्या त्याच्यामुळे अन्नधान्य आता कमी होत चाललं आहे पिकणं, आणि त्याच्यामुळे लोकसंख्या वाढत चालली आहे आणि अन्नाचा साठा आता कमी होत चालला आहे, त्याच्यामुळे महागाई वाढत चालली आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी शेती थोडी तरी शिकली पाहिजे. चला, शेतकरी हे
करतो तुझा व्हिडिओ करतो.
झालं काय?
शेतामध्ये थोडाफार गवत उरला होता, तो काढून घेतला आम्ही पहिले. सगळीकडे गवत होता थोडाफार, बघू शकता तुम्ही, तो काढून घेतला आधी. भन्नाट असा एक्सपिरियन्स चाललाय आज. अतिशय मेहनत आहे, खूपच गरजेचं आहे, पण मेहनत करणं पण गरजेचं आहे. शेतकरी टिकला पाहिजे, शेतकरी नाही टिकणार तर महागाई खूप वाढणार. हा माहिती का?
त्याला दाखव एवढा काम केला.
हम्म.
कितला
ते राहू दे सुट्ट्यावर. राहू दे. मारून आले.
कसं वाटतं ताई शेती लावून?
ओय, एकदम मस्त, एकदम मस्त मज्जा.
हां, आमच्या आमच्या ताईने कधीच शेती केली नाही, कारण का आमची शेतीच नाही.
नाही.
ॲक्च्युली पंचावन्न सालालाच आमची शेती गेलेली आहे एच ओ सी कंपनीला. आमच्या म्हाताऱ्याने सगळे विकलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही आमच्या वडिलांनी पण कधी शेती केली, शेती पण दुसऱ्यांची केली, स्वतःची नाही. <laughs> त्याच्यामुळे आम्हाला काही एक्सपिरियन्स नाही. ताई आता लग्न आले असून करते थोडंफार, थोडंफार शिकले भाऊजींनी, पण शिकले थोडंफार, का नाही होत, शिकले. कधी गेली ना चिखलात ती, पण आता लग्न आले असून जायला लागली चिखलात. शेती म्हणजे नांगरणी, लावणी, पेरणी एवढंच नाही, खूप सारी कामं असतात. खूप सारी म्हणजे खूप सारी गवत वगैरे काढायला लागतं शेतातनं, त्याला तोडायला लागतात, <clears throat> लावायला लागतात, तोडायला लागतात, परत लावायला लागतात, असं करावंच लागतो. बघू शकता. आणि आमच्या आईची फेरवी गेलेली आहे, हां, लग्नापासून सांभाळून ठेवलेली, आणि आता शोधते ती का आता भेटायची नाही शेतात. <laughs>
तर आता लावायची सुरुवात केली आम्ही. बघू शकता कशी लावतात. असा अंगठा लावून असा अंगठा रोवायला लागतो खाली मातीमध्ये, बघू शकता. पाऊस काय पडला ना थोडा वेळासाठी, त्यामुळे इकडची जमीन थोडी सुकी आहे, त्यामुळे थोडा कठीण जातोय लावायला. बघू शकता आई पण आमची कशी लावते. खूप वर्षाचा गॅप आहे, तिने शेती केली पण खूप वर्षाचा गॅप आहे.
तहान लागली. आज काय पाऊस नाही थोडा पण, त्याच्यामुळं थोडा ऊन पडलाय तर एनर्जी अजून डाऊन होते. तर म्हटलं थोडा पाणी प्यावा, थोडा बसावा. मजा येते, मेहनत आहे, सोपं नाही, कठीण आहे खूप, पण केलं पाहिजे. शेती केली पाहिजे, शेती राखली पाहिजे आणि खूप गरजेचं आहे शेती राखणं, शेती करणं. महागाई तुम्हाला समजत असेल किती झाले. महागाई आपल्यामुळेच झाले, कारण का आपण शेती लावणे बंद केले. खूप लोक शेती लावत नाहीत, लावली पाहिजे शेती. निदान आपल्या पोटापुरती तरी शेती लावली पाहिजे, जेणेकरून आपला वर्ष कसाही निघून जाईल, अशी एवढी तरी शेती केली पाहिजे. आता बघ एवढे झाले आणि आता मामा आलाय. मामाचा स्पीड बघा किती लागला, रप्पा रप फुल स्पीडमध्ये. एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स बोलताय. हा,
कोणाला फोन लावा व्हिडिओ
यूट्यूबवर. फायनली पावसाची रिमझिम चालू झाली. आता कुठेशी एकदम भारी वाटतंय. अजून बघू शकता ही एवढी इकडून पण लावून झाले. तो तिकडचा दोन काल आणि परवाच्या दिवशी लावून झाला. आज ही आणि थोडंसं बाकी तिकडे लावायचे.
थोडा कमी घ्या आवाज, एवढा नको घेऊ.
मित्रांनो, थोडंसं झालंय लावून, आता थोडं भूक लागली, जेवायची वेळ झाली. ॲक्च्युली जेवायची वेळ निघून गेले, तीन वाजत आले. भूक लागले खूप, मेहनत केल्यावर भूक पण चांगली जाते, जेवण जातं आणि शेतावरची कामं केल्यावर अजूनच भूक लागते. तर चला जेवायला बघूया काय काय आहे. ॲक्च्युली आज मंगळवार आहे, तर नक्कीच आज काहीतरी स्पेशल असेल, बघूया. चला तर आपण जेवायला आलो आहे आपल्या फार्म हाऊसवर. भाऊजींचा फार्म हाऊस आहे. माझा भाऊ हा फार्म हाऊस आहे. ॲक्च्युली काम चालू आहे थोडं अजून, बघू शकता अतिशय मस्त आहे. काम पूर्ण झाल्यावर अजून भारी वाटेल. लोकेशन कलोते मोकाशी. ही बालाबाव. बघू आता खाऊन समजेल. खाल्ला ना
ए,
फायनली जेवायला बसलोय.
या म्हणा जेवायला चिकन,
चिकन भाकर, कांदा, पापड,
पापड, भाकरी, कलेजी फ्राय, काय पेटा फ्राय.
कलेजी फ्राय. आणि आमची आमची आई मस्त वरती करून बसले खुर्चीत.
खुर्चीत
चला या जेवायला. तर फायनली कंप्लीट झालेला आहे, बघू शकता. एंड आलेला आहे. एंड म्हणजे सुख. हा मामा आला म्हणून एंड झाला, नाहीतर का उद्या त्याला गेला असता शंभर टक्के. आणि उद्या परत यायला लागला असता. हं? आणि उद्या आहे आषाढी एकादशी, म्हणजे ताकद पण कमी झाली असते हो.
व्हिडिओ करताय तो.
इथे एंड आहे. खूप मस्त अनुभव आलेला आहे. उद्या बॉडी जाम होणार आहे पूर्ण कडक. गेल्यावर चांगली झोप लागणार आहे. कुणी हाक मारली तरी उठू शकत नाही अशी झोप लागणार.
लावून झालेलं आहे. तर ताई कसं वाटतं तुला?
मजा मजा.
हा मजा वाटते. आमच्या आईने पण खूप दिवसांनी, खूप वर्षांनी म्हटलं असं तरी चालेल, खूप वर्षांनी शेती लावायला आली आई आमची. किती वर्ष शेती लावली होती?
इकडे पाणी
चल घरात असताना हा पाणी आहे का तिथं? आहे पाणी?
प्रत्येक गोष्टीचा एंड हा चांगलाच असतो का मामा? बोलो, प्रत्येक गोष्टीचा अंत बोललो चांगलाच असतो, सुखदायक एकदाशी झाला. आता लावून झालाय पण कामं संपली नाही. आता दोन दिवसांनी पुन्हा एकदा वय घालायला सुरुवात करायची आहे, नाहीतर पूर्ण मेहनतीचा वाट लागल. कारण का इकडे कोणी शेती लावलेलीच नाही आहे. बघू शकता लांब लांबपर्यंत कोणी शेती करतच नाही इकडे. शेतकरी कंटाळला आहे शेतीला, शेती लावायला. अतिशय सुंदर क्लायमेट आहे संध्याकाळचं, फुल फॉगी झालाय. तर मित्रांनो चला, जायची वेळ झाली, आमचं झालंय सगळं लावून वगैरे. आता दोन दिवसांनी परत पुन्हा एकदा कामं असतील थोडेफार. जे मेन काम होतं ते झालंय. आता शेतीची कामं संपत नाही, किती केली तरी शेतीची कामं संपत नाही, खूप कामं असतात शेतीची. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन नवीन ज्या व्हिडिओ येतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या जातील. तर अशाच, तर चला तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.